अक्कलकोट तालुक्यातील आंदेवाडी इथं वडिलांचा डबा देण्यासाठी ओढा ओलांडताना 12 वर्षीय मुलगा वाहून गेल्याची घटना घडली.
अक्कलकोट तालुक्यातील आंदेवाडी इथं ओढ्यातून जाताना एक 12 वर्षीय मुलगा वाहून गेल्याची घटना घडली. रात्री उशिरापर्यंत शोध सुरू होता. प्रशांत गेनसिद्ध चाबुकस्वार, वय 12 असं त्याचं नाव आहे. तो हंजगी येथील आश्रमशाळेत सहावीत शिकत होता. बुधवारी दुपारी आंदेवाडी बुद्रुक ते आंदेवाडी इथं जेवणाचा डबा देऊन गावाकडं परत येत होता. दोन्ही गावच्या मधोमध असलेला हेब्बाळ ओढा ओलांडून येताना अचानकपणे तो पाय घसरून पडला आणि पाण्याच्या प्रवाहात तो वाहून गेला. शिरवळ डुबडुबी पूरग्रस्त भागातील जवळचं पाणी आजही मोठ्या प्रमाणात वाहत आहे. प्रत्यक्षदर्शी महिला शायरी मुजावर यांनी आरडाओरड करताच शेजारील दोन्ही गावचे नागरिक जमा झाले. तात्काळ शोध मोहीम सुरू करण्यात आली. मदत कार्यासाठी पोलीस पाटील सविता एळमेली, तुळजाराम कामाठी, परमेश्वर एळमेली, सिद्धाराम एळमेली, धोंडप्पा एळमेली, इरण्णा कामाठी, अंबण्णा कामाठी यांच्यासह ग्रामस्थ धावून आले. दरम्यान या संदर्भात घडलेल्या घटनेबाबत ग्रामस्थांनी प्रशासन तसंच लोकप्रतिनिधींनी लक्ष देऊन ओढ्याची उंची वाढवून देण्याची मागणी केली. गेल्या पावसाळ्यापासून आस्तागायत दोन्ही गावचा संपर्क बंद असल्याचंही ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
2-3 वेळा ठराव दिला, सगळं सांगितलं, शिडीवर का अजून मंजूर झाला आहे, मंजूर आहे म्हणतात. हा.
बरे, काम झालं असतं तर हे
काम गेल्या 2020 मध्ये एक माणूस असंच वाहून गेला. हा, हे पूल झाल्यावरच सगळे अनर्थ टळतात. तोपर्यंत मी माजी सरपंच श्रीमंता बर्मणा एळमेल म्हणून आहेत.
तुम्ही काय ग्रामपंचायत नाही, पत्र वगैरे दिलंय?
पत्र वगैरे 4 वेळा ठराव, दरवर्षी ठराव देतात, सांगतो ते काम होईना असं झालंय.
मग काय म्हणते प्रशासन?
प्रशासनात ते मोठं पूल करावं लागतं म्हणतात, तर गप बसतात, काय केलं नाही काय नाही.